मी तर म्हणेन सहा सात वर्षाची मुलं होईपर्यंत त्यांच्या ब्रशिंगकडे वगैरे सुद्धा नक्कीच लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष
किंवा दूध पिल्यानंतर सुद्धा बरीच मुलं चूळ वगैरे भरत नाही, तर ते त्यांना लहानपणापासून थोडी सवय लावली ना मग ते थोडं कीड लागण्याचं प्रमाण कमी होतं.
हम्म हम्म हम्म. सवयच लावली पाहिजे. येस. बरोबर.
फॉर्टी फाय फिफ्टी एज पासूनच बऱ्याच पेशंट्स मध्ये डायबिटीज असतो किंवा हायपरटेन्शन असतं, तर त्यांनी रेग्युलर डेंटिस्टकडे व्हिजिट ठेवणं खूप गरजेचं आहे.
हम्म. हो. ओके.
कधी कधी असे डिसिजेस डेंटिस्टला व्हिजिट करतात तेव्हा डायग्नोज होतात, की मेडिकली पण हे प्रूव्हन आहे की काही डेंटल बॅक्टेरिया जे असतात they are responsible for heart issues as well.
हो. हम्म हम्म. हम्म. बर. तर परत एकदा आज आपल्या चॅनलवर आल्या आहेत डॉक्टर अरुंधती कदम. आज ते आपल्या पॉडकास्टमध्ये दातांची काळजी कशी घेतली पाहिजे याबद्दल अगदी डिटेलमध्ये सांगणार आहेत, जी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच उपयोगी असणार आहे. तर माझा असा पहिला प्रश्न आहे की स्त्रियांनी प्रेग्नन्सीच्या आधी आणि प्रेग्नन्सीमध्ये दातांची काळजी कशी घेतली पाहिजे?
मी असं म्हणेन की आपण आता समजा प्रेग्नन्सी प्लॅन वगैरे करत असू तर नक्कीच आपण आधी पण डेंटल चेकअप केलं पाहिजे.
हम्म.
गरज असेल तर काही डेंटल ट्रीटमेंट म्हणा, क्लिनिंग, हे सगळं तुम्ही करून घ्यायचं.
हम्म. ओके.
आणि प्रेग्नन्सी मध्ये देखील तुम्हाला जर काही दातांचा त्रास होत असेल तर नक्की एकदा डेंटिस्टना दाखवून घ्या.
हम्म.
आणि खूपच जर काही रूट कॅनल म्हणा किंवा दात काढायची अशी काही ट्रीटमेंट असेल तर ती आपण फर्स्ट ट्रायमेस्टर आणि लास्ट ट्रायमेस्टर मध्ये अवॉइड करतो.
हम्म. ओके.
मग सेकंड ट्रायमेस्टर मध्ये आपण करून घेऊ शकतो.
ओके.
अगदीच खूप कधी कधी खूप इमर्जन्सी येते की बाबा खूपच दात दुखायला लागला वगैरे, तर ते आपण करू शकतो.
हम्म. हा, बरोबर आहे. हो, कारण ते दातांचा पेन सहन होत नाही आपल्या, बाकी कुठल्याही गोष्टी सहन करू शकतो.
म्हणजे एकदमच हा सहन होत नाही. हो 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 तर ते आपण सेकंड ट्रायमेस्टर मध्ये करू शकतो, म्हणजे तिसऱ्या ते सहाव्या महिन्यापर्यंत आपण करू शकतो ट्रीटमेंट.
ओके. अच्छा, करू शकतो. तर लहान मुलांचं दातांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी पालकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
लहान मुलांचं मिल्क टीथ आहेत म्हणून बऱ्याच वेळा दुर्लक्ष केलं जातं, पण मी तर असं म्हणेन की ते खूप महत्वाचे दात असतात मुलाच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटमध्ये, त्याच्या ग्रोथमध्ये खूप महत्वाचं हे असतं.
हा. राईट. ओके. हम्म हम्म.
पहिला दात ज्यावेळेस तोंडात येतो ना तेव्हापासून आपण डेंटिस्टना दाखवून कशी काळजी घ्यायची, ओरल हायजीनच्या इन्स्ट्रक्शन्स आपण नक्कीच घेतल्या पाहिजेत.
ओके. हम्म हम्म. ओके.
आणि मुलांचे ब्रशिंग हॅबिट्स म्हणा, हळूहळू थोडस कसं होतं, थोडी मोठी मुलं झालं की पेरेंट्स त्यांनाच ब्रश करा वगैरे सांगतात, पण मी तर म्हणेन सहा सात वर्षाची मुलं होईपर्यंत त्यांच्या ब्रशिंगकडे वगैरे सुद्धा नक्कीच लक्ष दिलं पाहिजे.
हम्म. हा. लक्ष असं नाही की सोडून द्यायचं की तुमचं तुम्ही आता मोठे झालाय, तुम्ही आता, असं नाही केलं पाहिजे.
हा, नाही नाही अजून हा एका वेळेला तरी नक्कीच तुम्ही केलं पाहिजे असं असं आहे.
ओके. ओके.
आणि त्यांना थोडं की खाल्ल्यानंतर चूळ भरा वगैरे किंवा स्टिकी हे चिप्स म्हणा, बिस्किट म्हणा, ह्या सवयी थोड्याशा कमी आणि आणि जरी खाल्लं तरी त्याच्यानंतर चूळ भरा चांगली, दातात काही अडकलं असेल तर ते क्लीन करा.
हम्म हम्म. हो. हा. ओके. बरोबर.
हे त्यांना रिपीटेडली सांगितलं तर थोडंसं, किंवा दूध पिल्यानंतर सुद्धा बरीच मुलं चूळ वगैरे भरत नाही, तर ते त्यांना लहानपणापासून थोडी सवय लावली ना मग ते थोडं कीड लागण्याचं प्रमाण कमी होतं.
हम्म. हम्म हम्म हम्म. सवयच लावली पाहिजे. येस. बरोबर.
असं.
तर वृद्धांनी वयाच्या साठी नंतर आपल्या दातांची कशी काळजी घेतली पाहिजे, कारण त्या वयात साधारण दात पडायला वगैरे सुरुवात होतात.
हा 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 तर कसं होतं नाही का, त्या वयात म्हणा किंवा त्याच्या थोडंसं आधीपासून फॉर्टी फाईव्ह फिफ्टी एज पासूनच बऱ्याच पेशंट्स मध्ये डायबिटीज असतो किंवा हायपरटेन्शन असतं, तर त्यांनी रेग्युलर डेंटिस्टकडे व्हिजिट ठेवणं खूप गरजेचं आहे.
हम्म. हो. ओके.
कधी कधी असे डिसिजेस डेंटिस्टला व्हिजिट करतात तेव्हा डायग्नोज होतात की पेशंटला कदाचित कल्पनाही नसते.
हो. हा हा.
पण आपण म्हणतो ना की आपलं तोंडच आपल्या ओव्हरऑल हेल्थचा आरसा आहे.
खरंय खरंय. अगदी.
तेव्हा मेडिकली पण हे प्रूव्हन आहे की काही डेंटल बॅक्टेरिया जे असतात they are responsible for heart issues as well.
हम्म हम्म. हम्म. बर, ओके.
त्यामुळे मग कसं होतं, कधी कधी डेंटिस्ट कडे ज्यावेळेस डायग्नोज होतं आम्ही सांगतो की अरे आम्हाला असं वाटतंय की थोडस तर शुगर टेस्ट करून घ्या, असं काही कधी झालं तर त्यातूनही कधी कधी डिटेक्ट होतं.
हम्म. तुम्ही हे चेक टेस्ट करून घ्या वगैरे. ओके, बर. हो.
त्यामुळे रेग्युलर डेंटल व्हिजिट ठेवणं, त्यांनी जर सजेस्ट केलं तर नक्कीच आपण क्लिनिंग करणे किंवा काही ट्रीटमेंट असतील तर त्या करून घेणं खरंच खूप गरजेचं आहे.
खूपच गरजेचं आहे. हम्म. हो हो. बरोबर. अ, गुटखा किंवा स्मोकिंगच्या सेवनाने आपल्याला माउथ कॅन्सर होतो असं म्हणतात, तर त्याबद्दल काय सांगाल?
हम्म. हो नक्कीच. म्हणजे या सवयी खरं तर खूप कॉमनली दिसतात, म्हणजे इतके पेशंट दिसतात, इतका अवेअरनेस रिपीटेडली असून सुद्धा.
हम्म. हो.
आणि असं म्हणाल तर जनरल आपला बॅड ब्रेथ असू दे, स्टेन्स असू देत, ते पण असतो, लिपचं डिस्कलरेशन होतं, आणि त्याचसोबत लंग कॅन्सर पासून सगळेच हे असतात, स्मोकिंगचे सुद्धा खूप बॅड इफेक्ट्स आहेत.
हो. हम्म. हो. असतात. हो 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 हो.
त्यामुळे नक्कीच ते अवॉइड करायला मी आज तुमच्या माध्यमातून मी सांगेन की खरंच प्लीज गुटखा आणि स्मोकिंगची सवय अजिबात लागून घेऊ देऊ नका, खूप वाईट सवय आहे.
हम्म. खरंय. हो, खरंय.
बरेच असे पेशंट येतात, तुम्हाला तर नक्कीच शेअर करावं असं वाटेल की स्मोकिंगमुळे वगैरे किंवा गुटखा खात असतात खूप दिवसांपासून, त्यांचं माउथच ओपन होत नाही, दात खूप दुखत असतो पण त्यांचं तोंड नाही उघडलं तर आम्ही काहीच ट्रीटमेंट करू शकत नाही.
हम्म. बापरे. हम्म. बापरे. हो.
आणि हे कशामुळे होतं की रिपीटेडली गुटखा खाण्याने किंवा स्मोकिंगच्या सवयीमुळे होतं.
हम्म. स्मोकिंग केल्याने.
असे खूप पेशंट नेहमी येत असतात, असं होतं.
बापरे.
आणि कधी कधी कसं आहे माहिती का, मी तर एक पेशंट पाहिल्या, आजी होत्या त्या, म्हणजे त्यांनी माझ्याकडून, मी त्यांना किती विचारलं की तुम्हाला कशामुळे इथं जखम झाली वगैरे, तर त्यांनी सांगितलं की दात काढला होता आधी आणि त्याच्यामुळे, म्हणजे त्यांनी लपवून ठेवतात डॉक्टरांकडून की तंबाखूची सवय होती.
आणि त्यांना हम्म. हम्म. हम्म हम्म. बर. ओ.
मी त्यांना सांगितलं की नाही, ही जखम दिसते ही नॉर्मल जखम नाहीये, त्याच्यासाठी काही टेस्ट कराव्या लागतात.
खात सवय होती. हा. हम्म. हम्म.
त्या टेस्टमध्ये नंतर लक्षात आलं की हा कॅन्सर आहे म्हणून.
हो, म्हणजे तो इथून.
मग त्याच्यानंतर ज्यावेळेस ऑपरेशनची वेळ आली त्यावेळेस त्यांनी सांगितलं आणि मी त्यांना किती वेळा विचारलं की आजी कशामुळं हे, त्यांनी सांगितलं नाही.
बापरे. हो,
पण डॉक्टरांपासून नक्कीच लपवून ठेवू नका, कारण त्यामुळे डायग्नोसिसला खूप वेळ लागतो आणि अवघड होतं.
खरंच खरंच काहीच लपवून ठेवायची गोष्ट नसते. खरंय, प्रॉब्लेम येतो. खरंय. तर गोड खाल्ल्याने आपले दात किडतात हे खरं आहे का?
काही अंशी खरं आहे असं म्हणू शकेल मी.
ओके.
गोड खाल्ल्याने दात किडतात, पण कसं आहे ना, गोड किती खातो याच्यापेक्षा किती वेळा खातो त्याची फ्रिक्वेन्सी खूप हे आहे, महत्वाची आहे.
हम्म. बर. हम्म.
आणि त्याच सोबत खाल्ल्यानंतर तुम्ही चूळ भरताय का किंवा खाल्लेलं अन्न तसंच अडकून राहतंय का, याच्यामुळे सुद्धा आपण साधी पोळी भाजी जरी जेवण केलं आणि ती जर भाजी अडकून राहत असेल, तुम्ही क्लीन करत नाहीयेत नीट, तर दात नक्कीच किडायला चालू होतं, असं असतं.
हम्म. हम्म. हा. हम्म. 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 हा. हो, बरोबर आहे.
त्यामुळे फक्त गोडामुळे दात किडतात असं नाही म्हणणार, पण किती वेळा तुम्ही खाता, म्हणजे जेवणाच्या सुद्धा काही फिक्स वेळा असतील, त्याच्यानंतर आपण व्यवस्थित चूळ वगैरे भरत असू तर दात किडण्याचं प्रमाण कमी होतं नक्कीच.
असं काही नाही. हम्म. ओके. हम्म. हम्म. हो, म्हणजे आपण चहा जरी घेतला तरी आपल्याला चूळ भरलीच पाहिजे.
शक्यतो हा चूळ भरली पाहिजे.
ओके.
आणि मुलांमध्ये सुद्धा आता कसं आहे, हा दुधामध्ये बोर्नव्हिटा वगैरे जे भरपूर खातात त्याच्यामध्ये कसं शुगरी असतं ते सगळं, आणि ते सगळं दातांना कोट करतं, तर त्यामुळे नक्कीच दूध पिल्यानंतर सुद्धा चूळ भरायची कंपल्सरी मुलांना सवय लावणं गरजेचं आहे.
दूध जरी घेतलं. हा. हो हो हो. हो, बरोबर. आवश्यक. येस. सो टूथपेस्ट निवडताना त्याच्यात नक्की आपल्याला काय पाहिलं पाहिजे?
टूथपेस्ट निवडताना आता कसं आहे, रेग्युलर याच्यामध्ये आपण फ्लोराईड कंटेंट बघतो.
हम्म.
फ्लोराईड कंटेंट जर व्यवस्थित असेल nine hundred to one thousand P P M पर्यंत तर आपण टूथपेस्ट यूज करू शकतो.
ओके.
अगदीच फ्लोराईड नसेल तर मग ते अवॉइड करायचं. छोट्या मुलांमध्ये मात्र ना जोपर्यंत ते तीन वर्षाचे चार वर्षाचे होतात तोपर्यंत तीन वर्षापर्यंत तरी फ्लोराईड फ्री, फ्लोराईड नसलेलं टूथपेस्ट वापरायचं.
हम्म. हम्म. ओके. बर.
तीन ते सहा वयाच्या मुलांमध्ये आपण एका वेळेला फ्लोरिडेटेड आणि एका वेळेला नॉन फ्लोरिडेटेड वापरू शकतो.
चालतोय अशी.
ते मुलांमध्ये कमी प्रमाण साडेचारशे ते पाचशे पीपीएम वालं टूथपेस्ट मिळतात ते घ्यायचे.
ओके. बर. ओके.
आणि सहा वर्षाच्या नंतर ते आपले रेग्युलर टूथपेस्ट वापरू शकतात.
वापरू शकतात. ओके.
फक्त एवढीच काळजी घ्यायची की लहान मुलांना टूथपेस्ट गिळायची खूप सवय असते, ती नाही, टूथपेस्ट खाणं गिळणं असलं काही झालं नाही पाहिजे.
हम्म हम्म हम्म. हो हो. ओके.
तेवढं.
सो रेग्युलर म्हणजे त्याच्यावर आपल्याला चेक ठेवलाच पाहिजे त्यांनी.
हो हो नक्कीच.
हम्म.
आणि टूथपेस्ट आपण जे लावतो ते सुद्धा म्हणजे ब्रिसल्सच्या वरती प्रेस करून लावायचं, पूर्ण आतमध्ये ज्यावेळेस टूथपेस्ट जातं ना, फक्त वरतीच असा ढीग नाही ठेवायचा, आणि ते ओव्हरऑल सगळीकडे डिस्ट्रीब्युट होतं इव्हनली.
ओके. बरोबर नाही. हा. बर.
त्याच्यासाठी ते मोठ्यांसाठी पण ते ऍप्लिकेबल आहे.
ओके.
छोट्या मुलांना साईज खूप छोटी असते, म्हणजे आपण हा पी साईज टूथब्रश टूथपेस्ट म्हणतो आपण, तेवढं ब्रशवरती घ्यायचं.
छोटासा छोटा ब्रश. हा. ओके. आणि किती वेळ आपल्याला ब्रश केला पाहिजे?
ब्रश दोन मिनिटं बस झाले, खूप जास्त असं नाही.
दोन मिनिटं बघा. हम्म.
पण ब्रश जो आपण यूज करतो तो शक्यतो मीडियम ते सॉफ्ट असला पाहिजे, खूप हार्ड ब्रश नाही.
हम्म. ओके. बरं.
हार्ड ब्रशेस आपण डेंचर वगैरे क्लिनिंग साठी वापरतो.
ओके. हम्म.
रेग्युलर क्लिनिंग मध्ये ना दातांची झीज खूप होते अशा ब्रशेसनी, त्यामुळे
अच्छा. ओके. सो म्हणजे या- ही योग्य ती काळजी घेतली तर आपले दात नक्कीच चांगले राहू शकतात.
हो हो नक्कीच दात चांगले राहतात.
तर अ, दातांची दुर्गंधी किंवा श्वासाची दुर्गंधी, बॅड ब्रेथ असे खूप जणांना हा प्रश्न भेडसावतो, तर ते कशामुळे होतं आणि त्याच्यावर काय उपाय आहे?
बॅड ब्रेथचं म्हणाल ना तर खूप कारण असतात. मेडिकल कंडिशन सुद्धा असते. कोणाला ऍसिडिटी असेल, तोंडामध्ये सारखं हे होत असेल तरी सुद्धा बॅड ब्रेथ होतो.
ओके. हा. हम्म. ओके.
तर ते कसं आहे तुम्हाला, आणि जर समजा दात एखादा किडलाय, त्याच्यामध्ये अन्न अडकून राहतंय, क्लिनिंग चांगलं होत नाहीये, दातांच्या फटींमध्ये अन्न अडकून राहतंय, तशा केसेसमध्ये पण बॅड ब्रेथ होतो.
हम्म. हम्म हम्म. ओके. हम्म. हो.
टंग क्लिनिंग प्रॉपर नसेल तरी बॅड ब्रेथ होतो.
बरोबर. ओके.
तर आपण कसं आहे, घरगुती हे करत बसण्यापेक्षा फक्त माउथवॉश यूज करून वगैरे एकदा डॉक्टरांना दाखवून घ्यायचं.
बरोबर. हम्म हम्म.
जर त्यांनी काही सजेस्ट केले त्याप्रमाणे मग आपण हे करू शकतो आणि मग त्याच्यावरती ट्रीटमेंट असेल किंवा मग रेग्युलर क्लिनिंग.
बरोबर. ओके.
मी तर सांगेन की आपल्या टीथवरती जितके बॅक्टेरिया असतात त्याच्यापेक्षा जास्त आपल्या टंगवरती असतात, त्यामुळे टंग क्लिनिंग पण तितकंच महत्वाचं आहे बॅड ब्रेथ जर असेल तर.
अरे बापरे. ओके. बरं. आपण मागच्या एपिसोडमध्ये जसं मी ते मिथ्स बद्दल सगळं बोलले की लोकांना अगदी दात दुखायची वेळ आल्यावरच ते डेंटिस्टकडे जातात, तर तसं न करता डॉक्टर डेंटिस्टची व्हिजिट किती वेळा केली पाहिजे आणि अ, काय काय करून घेतलं पाहिजे?
दर सहा महिन्यांनी तर डेंटिस्ट व्हिजिट करणं गरजेचंच आहे.
म्हणजे जरी तुम्हाला काही होत नसेल तरी.
काही होत नसेल, कसं होत असतं ना, दातांमध्ये कीड असते, कीड जोपर्यंत खूप पुढच्या लेवलला जात नाही तोपर्यंत दुखत नसतं, पण मग कीड ती डिटेक्ट व्हायला बऱ्याच वेळा आपल्या लक्षात पण येत नाही की दातांच्या फटींमध्ये कीड चालू झाली.
ओके. हम्म. ओके. हो हो. हो, बरोबर आहे.
तर मग ते डॉक्टरांना दाखवलं तुम्ही रेग्युलर व्हिजिटमध्ये तर मग ते सजेस्ट करतील, गरज असेल तर फक्त थोडंसं क्लीन करून फिलिंग करून पण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो.
हम्म. ओके. ओके.
तर मस्ट आहे सहा महिन्यांनी तर हा व्हिजिट करणं गरजेचंच आहे नक्कीच.
म्हणजे सहा महिने दर सहा महिन्यांनी गरजेचं आहे. तर जाता जाता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना टिप्स काय द्याल?
नक्कीच मी म्हणेल की तुमच्या रेग्युलरली डेंटिस्टना व्हिजिट करत जा, ज्यामुळे लवकर डिटेक्ट होईल, जेणेकरून की तुमचा ट्रीटमेंटचा वेळ, खर्च सगळ्याच गोष्टी वाचतील.
हम्म, बरोबर.
त्याचबरोबर रेग्युलर आपण पेरेंट्सनी जर दोन वेळा ब्रशिंगची सवय ठेवली तर मुलं पण त्यांना बघून दोन वेळा ब्रशिंगची सवय लावतील.
हम्म. बरोबर.
त्यासोबत टूथब्रश आपण चेंज केला पाहिजे, दर तीन महिन्यांनी तर नक्कीच चेंज केला पाहिजे. त्यासोबत टंग क्लिनिंग, त्याच्यानंतर पाण्याने चुळा भरणे वगैरे या बेसिक साध्या सिंपल गोष्टी आपण लक्ष दिलं ना तर दातांना कीड लागण्याचं किंवा अचानक कधीतरी दात दुखायला लागणे, सूज येणे हे प्रमाण खूप कमी होईल.
हम्म. येस. हम्म. हो. ओके, वाव, काय छान माहिती आजच्या एपिसोड मधून आपल्याला आज मिळाली आहे आणि खरंच लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच ही सगळी माहिती खूप उपयुक्त आहे. So thank you so much doctor, आजच्या एपिसोडमध्ये आल्याबद्दल आणि एवढं छान माहिती आपल्या दातांच्या आरोग्याबद्दल तुम्ही दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
<laughs> Thank you. मला पण खूप छान वाटलं सगळं.
डॉक्टर अरुंधती कदम यांचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही नक्कीच दातांचे काही प्रॉब्लेम आले तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि Piyu the storyteller या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण त्यामुळेच तुम्हाला नवीन नवीन एपिसोडचे अपडेट्स मिळत जातील. Thank you.
Thank you.